नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत आपण चैत्र नवरात्र हे साजरं करत असतो आणि चैत्र नवरात्रामध्ये आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची ओटी भरणे हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे वर्षातले जे काही शुभ दिवस असतात, जसं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की चार प्रकारचे नवरात्र असतात, दोन गुप्त नवरात्र असतात, एक शारदीय नवरात्र आणि हे आहे हे जे आहे ते चैत्र नवरात्र. तर या चैत्र नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीची, कुलस्वामिनीची ओटी भरणं अत्यंत आवश्यक आहे, कारण की तो एक कुलाचार असतो, आपल्या कुलस्वामिनीला दिलेला मान सन्मान असतो. कुलदेवी ही आपल्या कुळाला सांभाळत असते, त्यामुळे कुलदेवीची सेवा करणे हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे देवाच्या अगोदर देखील तुम्ही तुमच्या गुरूंच्या अगोदर देखील कुलदेवीची सेवा करणे हे अत्यंत गरजेचं आहे, कारण कुलदेवीची सेवा जर का झाली नाही तर अनेक प्रकारचे दोष देखील निर्माण होतात. त्यामुळे आवर्जून कुलदेवीची सेवा करावी, कुलदेवीची ओटी भरावी, कुलदेवीचा मान सन्मान करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुलदेवीची ओटी कशी भरायची आहे, कुलदेवीची ओटी भरताना आपल्याला काय काय चुका टाळायच्या आहे, घरी किंवा मंदिरामध्ये देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. तर ओटी कशी भरायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. ओटी यासाठी भरणे गरजेचे असते की कुलदेवीची जो आशीर्वाद आहे तो आपल्या घरावरती सदैव राहावा, आपल्या कुटुंबावरती सदैव राहावा, कुलदेवी ही आपल्या घरावरती सदैव प्रसन्न राहावी, यासाठी कुलदेवीची ओटी भरणे गरजेचं आहे, तिचा मान सन्मान करणे देखील गरजेचं आहे. तर ही ओटी तुम्ही घरी भरू शकता किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील भरू शकता. म्हणजे आता आता आमची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आहे, परंतु तुळजापूरला जाणं शक्य नाही, तर मग तुम्ही जवळच्या मंदिरामध्ये रेणुका मातेचं मंदिर असेल, सप्तशृंगी मातेचं मंदिर असेल किंवा कुठल्याही अन्य देवीचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन तुम्ही कुलदेवीची ओटी ही भरू शकता किंवा तुम्ही ओटी घरी देखील भरू शकता. मंदिरामध्ये जर का तुमच्याकडून जाणं शक्य नसेल तर शक्य असेल तर आवर्जून तुम्ही मंदिरामध्ये जाऊन या. आणि ओटी ही तुम्ही कधी भरायची आहे तर तुम्ही म्हणजे देवीचा वार आपण कुठला मानतो, एक तर मंगळवार आणि शुक्रवार आपण देवीचा वार हा मानत असतो. तर आता मंगळवार तर गेलेला आहे, तर तुम्ही शुक्रवारी, येणाऱ्या शुक्रवारी देखील तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता किंवा रामनवमीच्या आत तुम्ही कधीही कुलदेवीची ओटी भरू शकता. शक्यतो शुक्रवारीच भरावी, मंगळवारी किंवा शुक्रवारी, परंतु शुक्रवारी जर का तुम्हाला जमलं नाही तर मग तुम्ही कुठल्याही दिवशी रामनवमीच्या आत तुम्ही कुलदेवीची ओटी भरून घ्यायची आहे. सहा एप्रिलला रामनवमी आहे आणि त्याच्या आतमध्ये कुलदेवीची ओटी ही भरायची आहे. आपण स्त्रीचीच ओटी का भरतो यामागे देखील कारण आहे की स्त्रीची ओटी आपण यासाठी भरत असतो की स्त्रीला गर्भाशय असते आणि त्या गर्भाशयामधून नवीन जीवनाची उत्पत्ती होते, त्यामुळे स्त्रीची ओटी ही भरल्या जाते, त्यामागचं हे कारण आहे. साखरपुडा होतो, मुलीचा जेव्हा साखरपुडा होतो त्या दिवशी पहिल्यांदा ओटी भरली जाते, ओटीमध्ये फळं तिच्या घातले जातात, ती यासाठीच असते की पुढे जी नवनिर्मितीची प्रक्रिया आहे ती चालू राहावी, त्यासाठीच ओटी ही भरल्या जाते. स्त्रीच्या संतान प्राप्तीसाठी, सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रीची ओटी भरली जाते. स्त्रीचं एक ते लेणंच असते, कुठल्याही सौभाग्यवती स्त्रीची ओटी यासाठीच भरत असतात. स्त्रीचं एक ते सौभाग्याचं प्रतीक असते, त्यामुळे देखील स्त्रीची ओटी ही भरल्या जाते. साखरपुड्याच्या वेळेसच कुठल्याही मुलीची किंवा स्त्रीची ओटी ही भरल्या जाते आणि त्यानंतर मग वेळोवेळी स्त्रीची ओटी भरण्याची पद्धत आहे. आपली भारतीय संस्कृती खूप सुंदर आहे, त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सौभाग्य स्त्रीची ओटी भरणे हे एक महत्त्वाचं प्रमुख काम आहे. काही शुभ प्रसंग असतात त्यावेळी देखील स्त्रीची ओटी भरल्या जाते आणि हे जे नवरात्र असतं त्या नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीच्या कुलस्वामिनीची ओटी ही भरत असतो. तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही ओटी भरू शकता. नव्वद टक्के प्रथा ही सगळीकडे सारखी असते ओटी भरण्याची. पाच दहा टक्के इकडे तिकडे होऊ शकते, परंतु नव्वद टक्के प्रथा ही सारखीच आहे ओटी भरण्याची. त्यामुळे तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार देखील तुम्ही ओटी भरण्याचा प्रयत्न करा. म्हणजे मी तर तुम्हाला सांगणारच आहे की ओटी कशी कशी भरायची आहे, परंतु अजूनही तुमच्याकडे काही जर का त्या गोष्टीमध्ये त्या ओटीच्या सामानामध्ये काही ॲड करत असतील वस्तू तर तुम्ही आवर्जून त्या कराव्या आणि त्यानंतर ओटी भरावी. भरताना आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला नऊवार साडी घ्यायची आहे. नऊवार साडीच का घेतली जाते तर नऊवार साडी ही देवीच्या नऊ रूपाचं प्रतीक असते, त्यामुळे नऊवार साडी घेतली जाते. साडी ही रेशमी किंवा कॉटनची घ्यायची आहे, म्हणजे सुती जे कापड असते त्याचं घ्यायचं आहे. त्यामागे देखील कारण आहे की ते रे जो रेशमी कपडा असतो आणि जो का कॉटनचा म्हणजे सुती कपडा असतो त्यामध्ये देवी तत्वाच्या लहरी या खूप प्र मोठ्या प्रमाणामध्ये आकृष्ट होतात. त्यामुळे सुती कपड्याची किंवा रेशमी कपड्याचीच आपल्याला नऊवार साडी घ्यायची आहे. नऊवार साडी का घेतात हे मी तुम्हाला सांगितलं आहे की देवीच्या नऊ तत्वाचं ते प्रतिनिधित्व करते, त्यामुळे नऊवार साडी ही घेतली जाते. कलर तुम्ही काळा सोडून बाकी कुठलाही काळा किंवा असा खूप डार्क कलर जो असतो निळा वगैरे तो सोडून बाकी तुम्ही कुठलाही कलर घेऊ शकता. लाल कलर तुम्ही घेऊ शकता, केशरी रंग घेऊ शकता, त्यासोबतच गुलाबी रंग घेऊ शकता. शक्यतो ओटीच्या म्हणजे जी साडी असते ती हिरव्या रंगाचीच असते, हिरवा रंगही तुम्ही घेऊ शकता. नऊवार साडी घ्यायची आहे, त्यावरती खण घ्यायचा आहे. खण हा त्रिकोणीच का घेतात, कारण की त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं प्रतिनिधित्व करते, त्यामुळे खण देखील हा त्रिकोणीच घेतला जातो. त्यानंतर तुम तुमच्याकडे जे फळ असेल ते फळ घ्यायचं आहे. तुम्ही केळी घेऊ शकता, ॲपल घेऊ शकता किंवा कुठलेही तुम्ही फळ घेऊ शकता. तांदूळ घ्यायचे आहेत ओटीसाठी, जे आपल्या घरचे तांदूळ असतात ते तांदूळ घ्यायचे आहे. नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही गजरा घ्यायचा आहे. जे सौभाग्याचे अलंकार आहेत ते देखील तुम्ही ठेव ठेवू शकता. हळदी कुंकू तर आपल्याला त्यामध्ये ठेवायचंच आहे. त्यासोबत अजूनही काही सौभाग्याचे अलंकार असतील, जसं फणी असेल किंवा ते ओटीच्या सामानामध्ये बघा मिळतं मिळते आपल्याला, त्यामध्ये छोटीशी फणी असते, छोटासा आरसा असतो, हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत, जोडवे घ्यायचे आहेत, काळी मण्याची एक पोत असते ती देखील घ्यायची आहे. हे सगळे सौभाग्याचे अलंकार आपल्याला त्यामध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर हळकुंड घ्यायचं आहे, सुपारी घ्यायचं आहे. दक्षिणा म्हणून तुम्ही एक रुपया घेऊ शकता किंवा अक अकरा रुपये देखील तुम्ही ठेवू शकता. विडा घ्यायचा आहे, जो आप जे आपण पान खातो तो विडा घ्यायचा आहे किंवा तुम्ही तांबूल घेतलं तरीसुद्धा चालते. हे सगळं जे आहे ते आपल्याला ओटीच्या सामानामध्ये एका ताटामध्ये घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या यथाशक्ती ओटी भरायची आहे. म्हणजे भरपूर जण ओटीमध्ये आता कोणी हजारची साडी घेईल किंवा किंवा कोणी दोन हजारची साडी घेईल, तर आपल्या यथाशक्ती आपल्याला जशी जशी आपल्याकडून शक्य होईल तशी आपल्याला ओटी भरायची आहे. तुम्हाला जर का नऊवार साडी जरी नाही मिळाली तर तुम्ही साधा पीसाने देखील तुम्ही ओटी भरू शकता. पीस घ्यायचा आहे, त्यामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, सुपारी घ्यायची आहे आणि आपले जे सौभाग्याचे अलंकार म्हणजे हळदी कुंकू घ्यायचं आहे, काळ्या मण्यांची माळ घ्यायची आहे, नारळ घ्यायचा आहे, बांगड्या घ्यायच्या आहेत. एवढ्या वस्तू जरी तुम्ही ठेवल्या तरीसुद्धा चालतं. नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही देवीकडे असली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ओटी घ्यायची आहे. त्यानंतर ती जी ओटी आहे ती आपल्या छातीजवळ ठेवायची आहे आणि देवीला ती अर्पण करायची आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की हे देवी माते, मी माझ्या यथाशक्ती ओटी ही भरते आहे तुझी, तू ती कबूल कर, घरावरती नेहमी करता तुझी कृपादृष्टी राहू दे, आमच्यावरती तुझा आशीर्वाद नेहमी करता राहू दे. अशा पद्धतीने देवीला प्रार्थना करायची आहे, क्षमायाचना करायची आहे की का या माझ माझं काही चुकलं असेल तर याबद्दल मला क्षमा करावी आणि काही जर कमी जास्त झालं असेल तर त्याबद्दल देखील क्षमा करावी, अशी देवीकडे क्षमायाचना करायची आहे आणि ती ओटी देवीला अर्पण करायची आहे. आता आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा ती जी ओटी आहे ती मंदिरामध्ये आपण अर्पण करत असतो, देवीच्या चरणाशी आपण ती ठेवत असतो. आणि घरी जर का तुम्ही ओटी भरत असणार तर मग ते ते जे सगळं सामान आहे, ते ओटीचं जे सामान आहे, जे खाण्याचे वस्तू आहेत ते तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर जे तुम्ही जे वस्त्र आहे ते परिधान देखील करू शकता. आणि जी ओटीचं जे सामान असते म्हणजे ओटीचे जे तांदूळ असतात, म्हणजे आमच्याकडे तरी अशी पद्धत आहे, तुमच्याकडे आहे की नाही माहीत नाही, परंतु त्या ओटीमध्ये जे घातलेलं असते म्हणजे तांदूळ जे घातलेले असतात किंवा खाण्याचे जे वस्तू घातलेले असतात ते पुरुषांना खायला देत नाही, ते फक्त घरातल्या स्त्रियाच खातात. त्यामुळे तुमच्याकडे जर का अशी पद्धत असेल की तांदूळ वगैरे पुरुषांना देत नाही तर मग तुम्ही स्वतः त्याचं काही भात वगैरे बनवून किंवा खीर वगैरे बनवून तुम्ही खाऊ शकता. परंतु आमच्याकडे शक्यतो ते जे तांदूळ आहेत ते पुरुषांना देत नाही, ओटीमध्ये आलेले घरच्या स्त्रियाच तांदूळ हे खात असतात, घरच्या पुरुषांना हे देत नाही. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला देवीची ओटी भरायची आहे आणि आवर्जून तुम्ही या नवरात्रीच्या काळामध्ये, कारण हे दिवस खूप शुभ असतात, मंदिरामध्ये जरी तुमच्याकडून जाणं झालं नाही तर घरच्या घरी तरी आपल्या कुलदेवीचा फोटो असतो, कुलदेवीची मूर्ती असते, तर तुम्ही घरच्या घरी देखील तुम्ही देवीची ओटी ही आवर्जून भरावी. परंतु या नवरात्रीच्या काळामध्ये रामनवमीच्या आत जर तुमच्याकडून शुक्रवारी शक्य नाही झालं तरी रामनवमीच्या आत तुम्ही आवर्जून देवीची ओटीही भरावी, कारण तो देवीचा एक मानसन्मान असतो, कुळाचार असतो. आपल्या कुलदेवीची कुळाचार आणि मानसन्मान हा आवर्जून करावा, कारण कुलदेवी ही आपल्या संपूर्ण घराचं रक्षण करते, ती आपल्या कुळाला सांभाळत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.